Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण एक वाटी रव्यापासनं असा जबरदस्त नाश्ता बनवणार आहोत जो तुमच्या मुलांना प्रचंड आवडेल. आणि याच्यासोबत जी लाल सॉस बनवणार आहोत तीही अगदी होममेड आहे, घरगुती आहे, त्यामुळे हेल्दी असा नाश्ता बनवून रेडी होतो आणि मुलं आवडीने खातात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता झटपट या रेसिपीला सुरुवात करूयात. याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, तर हा साईडला ठेवूयात आता आपण. आणि या ठिकाणी 2 बटाटे घेतलेत मी. तर या बटाट्याची साल सर्वप्रथम आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन्ही बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि हे बटाटे लागलीच आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, म्हणजे बटाटे लालसर पडत नाहीत. आणि आता एक किसणी घ्यायची आहे, तर तुम्ही जाड बारीक कोणतीही किसणी घेऊ शकता आणि पाण्यातच हे सगळे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर पाण्यात किसल्यामुळे हा किस लालसर पडत नाही किंवा काळवट पडत नाही, त्यामुळे आपण अशा पद्धतीने पाण्यातच दोन्ही बटाटे किसून घेतलेत, बघू शकता. तर हे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हा किस, अगदी पांढरं पाणी निघेपर्यंत, बघू शकता असं. तर आता आपण हे साईडला ठेवूयात. एक पॅन ठेवलेला आहे मी या ठिकाणी आणि पॅनमध्ये आपल्याला त्या सेम वाटीने, ज्या वाटीने आपण रवा मोजला त्या वाटीने 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घातले, थोडा बारीक कापलेला कोथिंबीर घातलाय, तीळ घालायचे आहेत एखाद चमचा, ओवा घालत आहे मी एखाद चमचा. आणि हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. पाणी उकळत आहे तोवर आपण सॉस बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी एक टोमॅटो घेतलाय मोठ्या आकाराचा, त्याच्या फोडी केल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला 3-4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि बीट घालत आहे छोटासा तुकडा, यामुळे कलर खूप अट्रॅक्टिव्ह येईल आपल्या ह्या सॉसला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट मुलांसाठी बनवत आहे तर मी जास्त तिखट नाही बनवत आहे, थोडा ओवा आणि चवीनुसार साखर घालत आहे. आणि हे सगळं आपल्याला फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी मस्त असा आपला हा रेड सॉस रेडी झाला आहे. कलर देखील किती अट्रॅक्टिव्ह आला आहे बघू शकता आणि टेक्स्चर पण बघा अगदी मस्त आलं आहे आणि हेल्दी आहे, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह याच्यात आपण वापरलं नाही. तर आपण जे पाणी ठेवलं होतं त्यालाही उकळी आली आहे, चमचा फिरवून घेतला आहे मी. आणि हे जे आपण किस करून ठेवलेला होता बटाट्याचा तो आपल्याला या पाण्यात घालायचा आहे आणि जवळपास 2-3 मिनटं हा किस आपल्याला या पाण्यामध्ये उकळू द्यायचा आहे. तर किस आपल्याला जस्ट बोटानी तुटला पाहिजे इतपत मऊ होऊ द्यायचा आहे, खूप जास्तही मऊ होऊ द्यायचा नाही आहे. तर हे मिक्स करत आहे मी अशा पद्धतीने चमच्याने आणि गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे मी आणि स्लो फ्लेमवरतीच आपल्याला 2-3 मिनटं हा किस शिजू द्यायचा आहे. तर 2-3 मिनटात आपला किस देखील छान शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि स्पॅच्युला किंवा चमचा फिरवत फिरवत हा जो 1 वाटी रवा होता तर हा थोडा थोडा करून ह्याच्यात मिक्स करत जायचा आहे. थोडा थोडा करून टाकल्यामुळं रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स होईल. तर सगळा रवा मी या ठिकाणी याच्यामध्ये घातला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर झाकण ठेवायचं आहे आणि एखाद मिनटं स्लो फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे. तर 1 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता बघू शकता आपला रवा मस्त फुलून रेडी झाला आहे. तर हा मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता हा रवा बऱ्यापैकी थंड झाला आहे, ज्याला आपण हात लावू शकतो. अजूनही स्लाइटली गरम आहे, कोमट कोमट आहे. तर थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे हा रवा आपल्या हाताला चिपकू नये आणि अगदी याचा डो शेप बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता ह्याला तुम्ही ज्या शेपचे तुम्हाला नाश्ते बनवायचे असतील त्या शेपचे नाश्ते तुम्ही बनवू शकता. तर मी गोल आकाराचे बनवत आहे. तर थोडासा गोळा यातनं मी तोडला आहे आणि अशा पद्धतीने हातावर गोल बॉल करून घेतलेला आहे. छोटे मोठे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बॉल बनवून घेऊ शकता किंवा लांबट शेप देखील ठेवू शकता. तर जेवढे बनतील याच्यापासनं तर तेवढे मी अशा पद्धतीने हे बॉल बनवून घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि तेल गरम झालं का मीडियम फ्लेमवरती हा नाश्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर एकावेळी जेवढे खेळते बसतील तेवढे या तेलामध्ये आपण हे बॉल टाकणार आहोत. आणि सुरुवातीला आपल्याला याला अजिबात हलवायचं नाही, नाहीतर मग हे एकमेकांना चिपकतील किंवा मग तुटू देखील शकतील. त्यामुळं थोड्या वेळ आपल्याला असेच फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि खालून आपल्याला स्लाइटली दिसले का हे चांगले फ्राय झाले आहेत तर त्याच्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा फिरवायचा आहे. गॅसची फ्लेम लो पण ठेवायची नाही आहे, नाहीतर मग हा नाश्ता जास्त तेल पिईल. तर अगदी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता खालून फ्राय झाले आहेत तर अशा पद्धतीने चमचा फिरवत फिरवत हे सगळ्या साईडनी आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पहिली बॅच फ्राय झाली आहे माझी, मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे हे जे बॉल आहेत हे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता रेसिपी आपली रेडी झाली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.